ते गीतेचा कलसू संपूर्ण हा अष्टादशू मने निवृत्ती सासू ज्ञानदेव. पुढती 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 या ग्रंथ पुण्य संपत्ती
या ग्रंथ पूर्ण संपत्ती सर्व सुखी सर्व भूती संपूर्ण होईजे.
संपूर्ण होईल. पुढती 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 या ग्रंथ पुण्य संपत्ती सर्व सुखी सर्वभूती संपूर्ण होईल.
शके सर्व सुखी सर्व भूती
पुढती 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 या ग्रंथ पुण्य संपत्ती
ग्रंथ पुण्य संपत्ती सर्व सुखी सर्व भूती संपूर्ण होईजे.
शके बारा शके बारा
ते बारा उत्तरे ते टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखको झाला.
सच्चिदानंद लेखक पुंडलिक
श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आपलं ज्ञानेश्वरीचं पारायण संपलेलं आहे. आता ह्या पुढच्या पाच ओव्या आहेत. या पाच ओव्याच्या संबंधाने ज्ञानोबरायाने ज्या वेळेला समाधी घेतली त्यावेळेला आजान वृक्षाचा जो असणारा दंड, शुष्क दंड होता, तो रोवल्या गेला. नंतर त्याला पालवी फुटली. त्या आजान वृक्षाच्या वृक्षाने सर्वांना नमस्कार केला आणि त्याच्या मुळ्या ज्या असणाऱ्या सर्व ठिकाणी पांगल्या गेल्या आणि एक मुळे ज्ञानोबरायाच्या कंठाला लागली. मग ज्ञानो ज्ञानेश्वर महाराज श्रीनाथ महाराजांच्या स्वप्नामध्ये गेले आणि पुढचा इतिहास एक पाच दहा मिनिटामध्ये आमचे ज्येष्ठ गुरुबंधू आदिनाथ महाराज फपाळ हे आपल्याला सूचित करतील.
ज्ञानोबाराय समाधीमध्ये बसले. ज्ञानदेवे घेतले दान, हृदय धरून या ध्यान, समाधी बैसला निर्वाण, कथा कीर्तन करू तू. ज्ञानेश्वरी ग्रंथ हा सच्चिदानंद बाबा हे लेखक बनले आणि हा ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. त्याचं साल वगैरे सांगितलं शेवटच्या वेळेमध्ये, शके बाराशे वगैरे वगैरे. आणि ज्ञानोबाराय स्वप्नामध्ये गेले, आजान वृक्षाची मुळी कंठाला लागली म्हणून सांगितलं. श्री ज्ञानदेवे येऊन स्वप्नात सांगितली मात मज लागे, दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा, परब्रह्म केवळा बोलत असे. आजान वृक्षाची मुळी कंठाशी लागली, येऊनी आळंदी स्थळी कारवेगी.
निमित्त काय केलं? अजान वृक्षाची मुळी कंठाला लागली, हे निमित्त आहे. खरं नाथांना बोलवलं होतं ज्ञानेश्वरी शुद्ध करण्याकरता. ज्ञानेश्वरीमध्ये काही पाठभेद काही झाले होते. काय होतं, कधी कधी पूर्वी असे ग्रंथ नसायचे, टायपिंग नसायचे, हाताने लिहायचं, काही ऐकून पाठ करत होते. मग ऐकून अभंगामध्ये किंवा ओवीमध्ये काय होतं, पाठभेद होता. तिसराच एखादा अक्षरमध्ये येतं. जसं एखादा भजन म्हणायला लागला, बरेला वलंडून रीता करी घट, विष पाण्याची गोविंदाची चट, चाले धडधडा उसंतुनी वाट. उसंतुनी वाट शब्द जर नाही ऐकण्यात आला व्यवस्थित तर तो म्हणतो चाले धडधडा उसातुनी वाट. आता उसातून वाट गेली का कापसातून गेली कुणास ठाऊक. याला म्हणतात अपभ्रंश. असे अपशब्द ज्ञानेश्वरीमध्ये मिसळले होते. म्हणून ज्ञानोबारायांना ती ज्ञानेश्वरी शुद्ध करायची होती. म्हणून नाथांना स्वप्नामध्ये जाऊन सांगितलं आणि नाथ आळंदी क्षेत्री आले. दरवाजा सिद्धेश्वराच्या मंदिरापुढे जो नंदी आहे तिथून खालून दरवाजा आहे जाण्याकरता समाधीकडे. नाथ महाराज गेले, थोडक्यात सांगायचं, आणि दिव्य तेजपुंज मदनाचा पुतळा असे ज्ञानोबाराय नाथांना दिसले आणि सांगितले ही ज्ञानेश्वरी शुद्ध करा. मग ती ज्ञानेश्वरी शुद्ध कशी केली, काय केली, त्याच्याबद्दलच्या ह्या पुढच्या ओव्या आहेत.
हो,
आता महाराज बापू आपल्याला म्हणतील, सगळेजण मागं म्हणा.
पाच ओव्या वाचायच्या आपण या, आणि मोठ्या आवाजात वाचा, सावकाश वाचायच्या मोठ्या आवाजामध्ये. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री शके बारा शते बारोत्तरे कारण नाम संवत्सरी एका जनार्दनी अत्यादरी गीता
श्री
गीता ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध केली.
ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध केली. ग्रंथ पूर्वीचा शुद्ध परिपाठांतरी शुद्ध अबद्ध तो शोधून या देवविध प्रतिशुद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी. नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका जयाची गीतेची वाचिता टीका ज्ञान होय रोका अति भाविका ग्रंथा क्रिया. बहुकाळ प्रेमी गोमटी
बहुकाळ प्रेमी भाव प्रथमास कपिला श्रेष्ठी प्रतिष्ठाने गोदातटी लेखनासाठी
कपिला प्रतिष्ठाने लेखना मराठी संपूर्ण झाली. ज्ञानेश्वरा पाठी जो ओवी करील मराठी तेने अमृताचे ताटी जाणून रोटी ठेविली.
ज्ञानेश्वरा पाठी जो करू मराठी अमृताच्या ताटी जाणून रोटी ठेविली.
या पाच ओव्या संपल्या. आता पहिला अध्याय काढा. पहिला अध्याय पाच ओव्या आपल्याला घ्यायच्यात. म्हणजे आपण पारायणाला सुरुवात उद्यापासून पाच ओव्या दररोज आपल्या नित्यनियमामध्ये ठेवायच्या. आंघोळ केल्यानंतर दररोज पाच ओव्या वाचायच्या आणि नंतर कामाला लागायचे. जास्त सांगायला वेळ नाही, कीर्तनाची वेळ झालेली, महाराज येऊन बसले, म्हणून आपल्याला थोडक्यात कार्यक्रम हा उरकायचा आहे. काढला का पहिला अध्याय? सगळ्यांनी बरोबर म्हणा आणि माझ्या स्वरामध्ये म्हणा, माझ्याकडे लक्ष देऊन. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वविद्या
वेद प्रतिपाद्या जय जय ससविद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशो सकलात्मती प्रकाशो मने निवृत्ती दासो अवधारी जोजी.
सकलात्मती प्रकाशो हे शब्द ब्रह्म अशेष ते मूर्ती सुरेश देव निर्दोष स्मृती ते अवेग देखा अंगिक भाव ते तयावण्याची ठेवा
अर्थ शोभा पुराणे मणी भूषणे केवले प्रेमे रत्नाची.
अष्टादश ते पदपदी पुंडलिक
गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आता आपला हा महत्वाचा कार्यक्रम दीपज्योतीचा कार्यक्रम आहे. आता आपल्याला हातामध्ये दीप घ्यायचा आहे आणि या दीपासमोर आपण अशी प्रतिज्ञा करायची, असा संकल्प करायचा आहे की माऊली आमच्या जीवनामध्ये ज्ञानाचा दिवा प्रज्वलित व्हावा एवढ्यासाठी तुम्ही आमच्यावर कृपा करा. कारण तुम्ही रेड्यावर कृपा केली, त्याचप्रमाणे सच्चिदानंद बाबावर कृपा केली, सच्चिदानंद बाबाला उठवलं, रेड्यावर कृपा केली, मेल्याले माणसं तुम्ही जिवंत केले, आमच्यावर देखील कृपा करा आणि आमचा उद्धार करा. आमच्या जीवनामध्ये वाईट पाहणं, वाईट करणं, वाईट खाणं, वाईट पिणं, वाईट प्रोत्साहन देणं हे आमच्या जीवनामध्ये कधी घडणार नाही. आम्ही आमच्या समोर दिवा घेऊन सांगतो, अग्निनारायणाला साक्षी ठेवून सांगतो की आमच्या जीवनातून वाईट कर्म हे दूर जाणार आणि माऊली तुम्हाला जे कर्म आवडतील तेच आमच्याकडून होणार आहेत. आम्ही या दीपाच्या साक्षीने सांगतो. असा आपण संकल्प करायचा आहे. आता मेणबत्त्या वाटा.
वाटल्या.
लावा.
पूजा अगोदर करायची का?
पूजा करून घ्यावा.
अगोदर पूजा करून घ्यायची. बरं, अगोदर पूजा करून घ्यायची आपल्याला. महाराज सांगतील त्या पद्धतीने पूजा करा.
सर्व सामान समोर आहे ना?
आहे.
गणपतीची सुपारी ठेवा. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्याच्यावर अक्षदा वाहा गणपतीच्या सुपारीवर. हळदी कुंकू फुलं गणपतीला वाहा. कोणत्याही कार्याच्या आरंभी भगवान गणेशाचं पूजन असतं. त्याचप्रमाणे आपण घट जो पुढं आहे त्याला गंध लावा, त्याला वरुण पूजन म्हणतात. गणेश पूजन, वरुण पूजन, ग्रामदेवता, स्थानदेवता, खाली तांब्याला लावा गंध, तांब्याला. याप्रमाणे आपल्याला हे ज्ञानेश्वरीची पूजा करण्याच्या अगोदर गणेश पूजन, वरुण पूजन, स्थानदेवता, ग्रामदेवता यांची पूजा करायची आहे. आणि अंतःकरणामध्ये एक भाव ठेवून आपल्याला या ज्ञानेश्वरीची पूजा करायची. तेव्हा ज्ञानेश्वरीला हळदी कुंकू वाहा. समर्पिले वाणी पांडुरंगी घेतो धनी, पूजा होते मुक्ता फळी रस ओविया मंगळी, धारा खंडित आयरा नित्य, पूजा होते मुक्ता फळी रस
उभ चालिला नित्य पूर्णा मुक्ता फळी रस ओविया मंगळी, पूर्णा होते दिवा तुका घेऊन दिला भाव, पूजा होते मुक्ता फळी रस ओविया मंगळी.
पूर्णाहुती जीव तुका घेऊन दिला, पूजा होती मुक्ता फळी रस ओविया मंगळी. पाहिलं का हळदी कुंकू उदबत्ती लावा. ज्ञानेश्वरीला वस्त्र बांधा. वस्त्र आणले असले नवे वस्त्रम समर्पयामी, नसेल तर कापसाचं वस्त्र वहा. हळदी कुंकू गंध अक्षदा वस्त्र सर्व वहा. ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तु.
माळ माळ घालण्यासाठी यादी द्या माझ्याकडे.
बांधून घ्या वस्त्र.
यादी करायला सांगितली होती तुषारला. कुठे तुषार?
आनंदाची गोष्ट आहे, सगळं तरुण वर्ग सगळा एकत्र येऊन बापूंच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही पारायण केलं, चांगली गोष्ट आहे. परत आमचं महिला मंडळ, माता भगिनी भरपूर आहेत, तरुण मुलं आपल्या गावातले भरपूर पारायणला बसलेले आहेत. सर्वांना धन्यवाद देतो. वाहा परत हळदी कुंकू याच्यावर ज्ञानेश्वरीवर हळदी कुंकू गंध सगळं फुलं वाहा आणि समोर नैवेद्य ठेवा, दक्षिणा ठेवा. आपल्याला जी घडेल ती दक्षिणा ज्ञानेश्वरीवर ठेवा. ती दक्षिणा पुन्हा उचलून बापूंच्या ज्ञानेश्वरीच्या पुढं ती दक्षिणा ठेवायची आणि या ज्ञानेश्वरीची पूजा करा. वरच्या बापूंच्या ज्ञानेश्वरीची एकजण यजमान वर या
तुषार, तुषार मंदिराकडे तुषार.
आणि ही वरच्या ज्ञानेश्वरीची पूजा करा.
नैवेद्य करता जे असेल ते समोर ठेवा. साखर म्हणा, पेढा म्हणा, काही म्हणा, समोर ठेवा आणि पाणी फिरवा. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः. धूपम दर्शयामी, दीपम दर्शयामी. तो समोर
मेन मेन मेणबत्त्या वाटा.
समोरचा दिवा जो लावलेला आहे तो थोडासा ओवाळा ज्ञानेश्वरीला आपल्या समोर आणलेला. दीपम दर्शयामी, धूपम दर्शयामी, नैवेद्यम समर्पयामी. हरिद्रादि कुंकम नाना परिमळद्रव्य समर्पयामी. ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तु. दक्षिणां समर्पयामी. काय असेल ती दक्षिणा ठेवा, नंतर पुन्हा ती दक्षिणा इथं आणून ठेवायची स्टेजवर बापूंच्या ज्ञानेश्वरीच्या समोर. कोणाला माळी घालायच्या त्यांनी आता दीपोत्सव संपल्यानंतर या ठिकाणी माळ घालण्याचा कार्यक्रम करा. आनंदाची गोष्ट आहे. चला, दीपाबद्दल हरिभक्त परायण शामराव महाराज पवार बापू आपले त्यांनी सांगितलेलंच आहे. हा ज्ञानदीप आहे. आपल्या अंतःकरणामध्ये अज्ञानरूपी अंधकार आहे. तो अज्ञानरूपी अंधकार जाण्याकरता ज्ञानदीपेन भास्वता भगवान म्हणतात अर्जुना, ज्ञानदीप हा महत्वाचा आहे. नाचो कीर्तनाची रंगी, ज्ञानदीप लावू जगी. पण हा ज्ञानदीप आपण या ठिकाणी शिंदेवाडीमध्ये सात दिवस तेवत ठेवलेला आहे. विण्याचा प्रहरा आहे, दररोज कार्यक्रम आहे. आज जवळजवळ सांगत आहे, उद्या काल्याचे कीर्तन आहे. तेव्हा आता पूजा वगैरे संपन्न झालेली आहे. दीप मेणबत्त्या आहेत त्या पेटवा, मेणबत्त्या लावा. लाईट थोडी ऑफ करता येईल का?
एक मिनिट एक मिनिट, चला माळाचा कार्यक्रम करू.
बरं, हा माळी घालण्याचा कार्यक्रम घ्या पहिला.
चल तुषार, चल तुषार. ज्ञानोबरांच्या साक्षीने आपण माळ घालतोय आणि आपल्या हातामध्ये अग्निनारायण आहे, म्हणून आपण असा संकल्प करायचा, देहाच्या अंतिम क्षणापर्यंत मरेपर्यंत मी माळ काढणार नाही, मी मांस खाणार नाही आणि मी मद्यपान सुद्धा करणार नाही.
असा संकल्प करायचा आणि संकल्प करून आपल्या गळ्यामध्ये माळ धारण करायची. ज्ञानेश्वर महाराज आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही, आपलं कधीच वाईट होणार नाही. कारण जो वारकरी संप्रदायामध्ये आला, जो निर्व्यसनी झाला, तो उद्योग करत असतो, चांगल्या प्रकारचा उद्योग. आणि जो उद्योग करत असतो त्याच्या जीवनामध्ये बेकारी राहत नाही. आपल्या गावातलं काही उदाहरण आहे, मी दहा वर्षापासून सांगत होतो की तुम्ही माळ घाला, व्यसनाधीन होऊ नका. जर तुम्ही व्यसनाधीन झाले, माळ नाही घातली, माळाचे तत्व नाही पाळले तुम्ही, तर तुम्ही कंगाल बनणार, कंगाल. म्हणून माझ्या समोर असे पाच पन्नास उदाहरण आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये कुटुंबाचं भलं होतं आणि आपलं सुद्धा भलं होतं. आता माझं सत्तर वर्षाचं वय आहे, मला कोणत्याही प्रकारचा रोग नाही. याचं कारण का, मी तंबाखू सुद्धा खात नाही. वयाच्या सोळाव्या वर्षापासून एकोणीसशे एकाहत्तर साली मी घर सोडलं, पंढरपूरला गेलो, तेव्हापासून तंबाखू नाही, कोणत्या प्रकारचं व्यसन नाही. म्हणून माझं शरीर सुदृढ आहे, माझी बुद्धी, माझं स्मरण अजून व्यवस्थित आहे. म्हणून आपल्यावर कुटुंबाची जबाबदारी. तरुण म्हणजे घरातला ड्रायव्हर आहे आणि घरातले माणसं म्हणजे प्रवासी आहेत. प्रवासी ड्रायव्हर जर व्यवस्थित असेल तर प्रवासी सुखरूपपणे त्यांच्या घरी पोचल्या जातात. म्हणून आपण ड्रायव्हर आहेत, आपल्यावर जबाबदारी आहे. म्हणून आपण गळ्यामध्ये माळ घालायची. मी म्हटल्याबरोबर तुषारही तयार झाला आणि बाबाला तर घालावंच लागेल. हा नाही आहे माळ, पण तत्व पाळत नाहीस तू. हा आता आता हे तत्व पाळायचेच म्हणून घालायची. पहिली जी होती माळ, ती पहिली माळ अशीच होती, मग तशी बैलाच्या गळ्यात असती ना. हा काही नियम पाळले पाहिजे ना. आतापासून आपल्या नियम पाळायचे. तुला मान्य आहेत ना नियम? हा, म्हणून आता महाराजांच्या हाताने माळ घालायची. आदिनाथ महाराज बरं चल या, ये इकडं बाळा, तुषार ये इकडं.
तुम्ही घाला, तुम्ही घाला, तुम्ही घाला.
हा पुंडलिक
वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
वा वा वा, धन्यवाद.
गावातला पुढारी सुधारला, घरात घरातला पुढारी जर सुधारला तर गाव आणि पुढारी घर सुद्धा सुधारतो आणि त्यांचं कल्याण होत असतं.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. लहान मुलं थोडं मागवा.
तुझ्या हाताने.
भैया डमाने.
थांब थांब. अरे तुम्हाला माळा घालतो, माझ्याकडे अजून माळा शिल्लक आहे, उद्या घालतो. हा बरं का.
उद्या काल.
विवेकाची काजळी
विवेकाची काजळी
फेडून विवेक दीप उजळी,
फेडोनी एक दीप उजळी,
पैयोगिया पाहे दिवाळी निरंतर,
परी योगिया पाय दिवाळी निरंतर,
अंधारी अभंगू दिवा
अंधारी अभंगो दिवा,
आडवी समर्थ बोलावा,
अडंगो समर्थ बोलावा,
तैसा प्रणवो जाणावा कर्मारंभी.
ऐसा पुनर्व गंगावा कर्मारंभी,
दीपू दीप ठे दीपू ठेविला परिवरी,
दीपू ठेविला परिवरी,
कवना ते नेमुना निवारी,
कोणा ते नेमो अनिवारी,
आणि कवन कवनिये व्यापारी. बोला.
आणि कवन कवन
अनेक येऊन पारी,
राटे तेही नेने
राटे ते नेने,
दीपाची या झगमगा,
दीपाची या झगमगा,
जाळीलही पतंगा,
जाईल ही पतंगा,
नेनवेची पैगा दयापणी.
नेनेची पैगा जया परी,
दीपा ते दीपे प्रकाशिजे,
दीपाते दीप प्रकाशिजे,
तेन प्रकाशनेची निपजे,
तेने प्रकाश निपजे,
तैसे कर्म मी आखिजे ते करणे कैचे.
तैसे कर्म ते आकिजे कर्म तैसे.
पुंडलिक वरदा
हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव ज्ञानेश्वर महाराज की जय.
देव. आरती घेऊया.
हो
आरती
घ्या.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविते साधू संत, मनोवेदना माझा आरती ज्ञान राजा, लोपले ज्ञान जगी हित जनाची कोणी अवतार
अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा.
महाकैवल्य तेजा
कैवल्य तेजा सेविती साधू संत मनोवेदना माझा आरती ज्ञान राजा.
मनोवेदना माझा प्रगट
गुह्य बोले विश्व ब्रह्माची गेले राम जनार्दनी मस्तक ठेले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेदिला माझा आरती ज्ञान राजा.
स्वामी आरती
तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा आरती तुकारामा.
राघवे
सागरात पाषाण तारीले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा आरती तुकारामा.
तुके
तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धाम सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा आरती तुकारामा.
घालीन लोटांगण.
वंदिन चरण पाहिलं रूप तुझे प्रेमी आलिंगन आनंद भोजन भावे वाणी हरेला त्वमेव माता पिता त्वमेव.
विठ्ठल रखुमाई ठोपा रुक्माई विठ्ठल पुंडलिक
रुक्माई ठोपा रुक्माई.
वरदा ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु श्री
महाराज की जय.
सद्गुरु जोग महाराज
की जय.
हे पहा, आता या ज्ञानेश्वरी जे आहेत इथं व्यास याच्यावर ठेवायचं, व्यासपीठावर इथं.